कटोरी मेजरमेंट. कटोरी मेजरमेंट म्हणजेच काय की कटोरी वाढवणे. तर आपण हे पेपरावर जे कटोरी मेजरमेंट काढलं आहे ना, ते बेसिक मेजरमेंट आहे. त्यामध्ये बस शेपचं वाढीव मेजरमेंट ॲड केलेलं नाही आहे. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये कटोरीचा शेप बसच्या साईजनुसार कसा वाढवायचा ते बघायचं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे पेपर कटिंग आहे ना त्याचे तीन भाग करायचे. पहिलं म्हणजे कटोरीचा भाग आणि दुसरा आहे तो शोल्डर आणि मुंड्याचा भाग आणि तिसरा आहे तो म्हणजे योगपट्टीचा भाग. तर आता आपण कटोरी मेजरमेंट बघणार आहोत. तर ही जी कटिंग केलेली कटोरी आहे ना ती एका पेपरावर मधोमध ठेवून घ्यायची. आता बघा, जेव्हा आपण पेपरावर कटिंग करतो तेव्हा ही अशी सरळ असते आणि जेव्हा आपण कटिंग करून घेतो तेव्हा आपल्याला ही अशी उलट बाजूने ठेवायची असते. हे बघा, ही अशा पद्धतीने, आणि तिथून आपल्याला मेजरमेंट घ्यायचं असतं. मेजरमेंट घेण्याच्या आधी आपल्याला कटोरीची आउटलाईन पेपरावर काढायची आहे आणि त्यांना अल्फाबेट देऊन घ्यायचे जे आहेत ए, बी, सी आणि डी. तर इथे बी पासून पाव इंचावर मार्क करायचा आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे ई. नंतर सी पासून वरच्या साईडला 1.5 इंचावर मार्क करायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे एफ. नंतर ई आणि एफ आपल्याला क्रॉस लाईन काढून जोडून घ्यायचं आहे. नंतर एच्या इथे वरच्या साईडला अर्धा इंचावर मार्क करायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे जी आणि डीच्या इथे 1.5 इंचावर मार्क करायचं आहे आणि त्याला नाव द्यायचं आहे एच. नंतर जी आणि एच हे पॉइंट्स आपल्याला गोलाकार शेपमध्ये जोडून घ्यायचे. नंतर काय करायचं आहे, एच आणि एफ याचा मध्य काढायचा आहे, त्याला नाव द्यायचं आहे I. I पासून खाली 1.5 इंचावर मार्क करायचं आहे, त्याला नाव द्यायचं आहे जे. नंतर एच जे एफ हे तीन पॉइंट्स आपल्याला गोलाकार शेपमध्ये जोडून घ्यायचे आणि अशा प्रकारे कटोरीचे हे वाढीव मेजरमेंट तयार झाले.
कटोरी ब्लाऊजची सिरीज जर तुम्हाला बघायची असेल तर खाली दिलेल्या प्ले बटनावर क्लिक करा.